मठामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला ही बैठक अवस्थेत स्वामींची मूर्ती पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दादर येथे अ, स्वामी समर्थांचं मठ आहे ते आज बघणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील पाच प्रसिद्ध असे मठ बघणार आहोत. तर चला आपल्या पहिल्या मठामध्ये जाऊया आपण आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो आपण आपल्या पहिल्या मठाजवळ आलेलो आहोत, म्हणजेच श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज मठ दादर. आणि या मठाची स्थापना एकोणीसशे दहा साली झालेली आहे. सद्गुरू श्री बालकृष्ण महाराज सुरतरकर यांनी ही स्थापना केलेली आहे. आणि आज मठाजवळ खूपच गर्दी आहे आणि या साईडला सुद्धा इकडे सर्व सामान मिळतं. या साईडला इकडे हार वगैरे फुलं वगैरे मिळतात. तर चला आपण सुद्धा आता दर्शन घ्यायला जाऊया. तर आता आपण हारच्या इकडे आलेलो आहोत आणि आता विचारूया काय रेट आहे. काय आहे दीदी याचा?
हे तीस रुपये.
तीस रुपये. आणि ओटी?
हे एकशे हे शंभर रुपये आहे. कोणताही घ्या. आणि हे एकशे वीस आहे, हे दोनशे आहे आणि हे विडाले दीडशे आहे.
ओके, हे तीसवाले दे ना मला.
कोणता देऊ?
हे वाला. आता आपण औदुंबर आहे तिकडे आलेलो आहोत.
त्या मल्हारीची वारी. जय जेजुरी काका, जय मार्तंड मल्हार.
तर मित्रांनो आता आपण मठातून बाहेर आलेलो आहोत. स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि एवढी गर्दी असून सुद्धा आतमध्ये शांत वातावरण होतं. आणि म-, म-, मठाच्या बाहेरच आपल्याला जे जपमाळ, हार किंवा स्वामींची फ्रेम अशा सगळी दुकानं पाहायला मिळतात. तर चला जाऊया आपण आता पुढच्या मठाच्या इकडे. तर मित्रांनो आता आपण आपल्या दुसऱ्या मठाजवळ आलेलो आहोत. या इकडे समोर गायवाडी आहे आणि त्याच्या समोरच इकडे हा मठ आहे. तर चला आपण मठाच्या इकडे आतमध्ये जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया.
हे बघू शकता समोर श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ, खाडिलकर रोड. आणि हे इकडे मठ आपण पाहू शकतो. या इकडे दर्शनाची वेळ आणि आरतीची वेळ दिलेली आहे.
एक एक बेटी का एक एक बेटी का वो अभी उसका चालीस. हाँ, आएंगे तो उसका नाम तो वो लोग तो उधर है, वो लोग तो बेच बेच खाएंगे.
अ, स्वामींचं दर्शन घेऊन झाल्यानंतर या साईडला आपल्याला औदुंबराचं झाड पाहायला मिळतं आहे. तर मित्रांनो, आता आपण अ, मठातून बाहेर पडलेलो आहोत. आतमध्ये स्वामींची प्रतिमा आणि दत्तगुरुराय असे दोघांचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. आणि आता आपण इथून निघणार आहोत आपल्या तिसऱ्या मठाच्या इकडे. मित्रांनो, आता आपण आपल्या तिसऱ्या मठाजवळ आलो आहोत, म्हणजेच परेल मठ. तर चला आतमध्ये जाऊया आपण. या साईडला इकडे श्री स्वामी समर्थांची दर्शनाची वेळ दिलेली आहे आणि इकडे मठामध्ये होणारी नित्यसेवा आहे त्याचं टायमिंग वगैरे दिलेलं आहे. तर चला आता स्वामींचं दर्शन घ्यायला जाऊया. या इकडे ही शंकर महाराजांची प्रतिमा आहे, त्याच्या बाजूलाच इकडे ही गजानन महाराजांची आहे. पुढे या साईडला साईबाबांची प्रतिमा आहे. या साईडला इकडे आपल्याला पादुका पाहायला मिळतात आणि मठ आता बंद आहे, पण तुम्ही आपण बघू शकतो बाहेर बाहेरून. तर मित्रांनो, आता आपण आपल्या चौथ्या मठाजवळ आलेलो आहोत, म्हणजेच करी रोडजवळ इथे एक नवीनच मठ ओपन झालं आहे, त्या मठामध्ये आपण आलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊन स्वामींचं दर्शन वगैरे घेऊया.
मठामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला ही बैठक अवस्थेत स्वामींची मूर्ती पाहायला मिळते. त्याच्या मागे प्रभाळ आहे छान आणि या साईडला इकडे लालबागचा राजा आहे आणि या साईडला इकडे प्रभू श्रीमाची मूर् श्रीरामांची मूर्ती आहे. सोबतच छोटी एक स्वामींची मूर्ती आहे. तर मित्रांनो, आता आपण करी रोडच्या मठमधून बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये बैठक अवस्थेमध्ये स्वामींची मूर्ती पाहायला मिळते आणि एका बाजूला लालबागचा राजा आहे, एका बाजूला श्रीरामांची मूर्ती आहे आणि आतमध्ये दीपमाळ सुद्धा आहे आणि औदुंबराचं झाड सुद्धा पाहायला मिळतं. तर आता इथून आपण आपल्या शेवटचा म्हणजेच परेलचा मठ आहे तिकडे जाणार आहोत. तर फायनली मित्रांनो, आपण आपल्या शेवटच्या मठाजवळ पोचलो आहोत. पाठीमागे बघू शकता, परेल आणि प्रभादेवीच्या जवळच हा मठ आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील पाच मठ पाहिलेले आहेत आणि पाचही मठामध्ये स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. या मठाचं जर तुम्हाला यायचं असेल तर त्याचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेलच. तर हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.